नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n Kitchenमध्ये. तर आज मी बनवलेला आहे मस्त मौसूद असा आंबटगोड चवीला असणारा संत्र्याचा हलवा किंवा तुम्ही त्याला संत्र्याची जेलीही म्हणू शकता. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून झटपट बनणारा आणि दहा ते पंधरा दिवस टिकणारा असा संत्र्याचा हलवा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो संत्रे घेतलेले आहेत. संत्रे आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे. एका संत्र्याचे दोन भाग करून घ्यायचे. त्याप्रमाणे सगळे संत्रे कट करून घ्यायचे आणि ज्यूस काढण्यासाठी इथे मी खूप सोपी पद्धत वापरलेली आहे. विस्कर आपलं ज्या घरात वापरतो ते विस्कर घ्यायचं आणि ह्या विस्करच्या साहाय्याने असं राऊंड राऊंड फिरवत ज्यूस काढून घ्यायचा. म्हणजे ज्यूस जो आहे तो कडवट होत नाही आणि व्यवस्थित निघालाही जातो. तर अशा प्रकारे आपल्याला हा सगळा ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर अर्धा किलो संत्र्याचा इथे एक कप ज्यूस निघालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी वन फोर्थ कप कॉर्नफ्लॉवर घातला आहे. तर वजन मापी म्हटलं तर सिक्स्टी ग्रॅम कॉर्नफ्लॉवर आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर, तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. हे मिश्रण आपल्याला थंड असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि गुट गाठी सगळ्या फोडून झाल्या की पॅनमध्ये आपल्याला ते परतवून घ्यायचे. तर मिश्रण पॅनमध्ये टाकलं की गॅसची फ्लेम हाय करायची आणि हे असं सतत हलवत राहायचं. मिश्रण असं जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची. मिश्रण घट्ट होत आलं की फ्लेम लो करायची आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर तूप हे आपल्याला हळूहळू करत टाकायचं आहे. इथे पहिल्यांदा मी एक चमचा तूप घातलं आणि हे मिश्रण एक ते दीड मिनटं पर परतलं, तेही अगदी लो फ्लेमवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे आहे ते व्यवस्थित शिजलं जातं आणि आपल्या हलव्याला टेक्स्चर व्यवस्थित येतं. एक दीड मिनिट झालं की मी अजून त्याला त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलं. परत सेम प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस तोपर्यंत करायची जोपर्यंत आपला हलवा साईडने तूप सोडत नाही आणि ह्या मिश्रणाचा एक एकसर असा घट्ट गोळा तयार होत नाही. तिथे बघू शकता साईडने सगळं तूप आपला हलवा सोडत आहे आणि घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर हा जो गोळा आहे आपल्याला आता एका बोलमध्ये काढून घ्यायचा. तर इथे मी काचेचा बोल घेतलेला आहे. त्याला चारी बाजूने आणि मध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण गरम असतानाच त्या बोलमध्ये टाकायचं.
आणि सगळ्या साईडनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं, म्हणजे आपला जो हलवा जो आहे त्याच्या वड्या ज्या एकसारख्या होतात. मिश्रण असा टॅप करत सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि सेट करण्यासाठी ते एक तास फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे हलवा जो आहे व्यवस्थित सेट होतो. तर एक तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बघा हलवा एकदम घट्ट झालेला आहे आणि तो व्यवस्थित सेटही झाला आहे. तर तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा. असं वरून टॅप केलं की हलवा इझिली लगेच निघतो, कारण की आपण त्याला खाली तूप लावलेलं आहे. तर इथे बघू शकता हलवा किती छान आणि एकदम व्यवस्थित आणि चारी बाजूनीही एकसारखा असा झालेला आहे. तर जर हातात जर घेतला तर एकदम मऊ लुसलुशीत असा आणि बघा किती छान असा दिसतोय. तर इथे गार्निशिंगसाठी मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तर तुमच्याकडे अवेलेबल असं ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता आणि अशा आवडीप्रमाणे त्याच्या वड्या करून घ्यायच्या. तर बघा हा हलवा तयार झालेला आहे. अगदी सोपा, कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये होणारा, एकदम स्पॉन्जी असा आणि मऊ लुसलुशीत आणि चवीलाही अप्रतिम असा हलवा तयार झालेला आहे. तर तुम्हीही करून बघा आणि आवडला तर नक्की सांगा.